आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय निर्गमित 31/7/2025, 1 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. 50%पेक्षा अधिक DA वाढीमुळे घरभाडे भत्त्यात 30%, 20% आणि 10% दराने वाढ, शासन निर्णय तरतूद. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अनुकंपा तत्वावर प्रत्यक्ष नियुक्ती देत असताना विविध आदेश विचारात घ्यावे लागत असल्याने अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेला सर्व आदेश एकत्रित स्वरूपात मिळावेत. वास्तव सामान्य प्रशासन विभागाने अनुकंपा नियुक्ती धोरणाचे यापूर्वी सर्व आदेश अतिक्रमित करून वाचा येथील 17 जुलै 2025 रोजीचे शासन निर्णयाने अनुकंपा नियुक्तीचे समावेशक सुधारित धोरण तयार केले आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक 9(4) मध्ये सदर शासन निर्णय हा शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू असून निम्न शासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासनाच्या अधिपत्याखालील महामंडळे अथवा प्राधिकरण ह्यामधील अधिकारी कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. त्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी अनुकंपा योजना लागू करण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने त्यांच्या स्तरावरून स्वतंत्रपणे निर्णय घेणे आवश्यक राहील असे नमूद केले आहे. राज्यातील जिल्हा परिषदेमधील कर्मचारी हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी असून राज्य शासकीय कर्मचारी नाहीत. त्यामुळे उपरोक्त वाचा येथील शासन निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. सबब सदर शासन निर्णयातील तरतुदीमध्ये अंशतः बदल करून सदर धोरण जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या वाचा येथील 17 जुलै 2025 मधील शासन निर्णयाने अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना लागू करण्यात आले आहे. उक्त शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे बदल करून सदर शासन निर्णयातील उर्वरित सर्व तरतुदी जशा आहेत तशा सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. नियुक्तीचे अनुकंपा नियुक्तीचे नवीन धोरण 31 जुलै 2025 हा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, 50%पेक्षा अधिक DA वाढीमुळे घरभाडे भत्त्यात 30%, 20% आणि 10% दराने वाढ, शासन निर्णय तरतूद. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात DA वाढ झाल्यानंतर आता त्यांच्या घरभाडे भत्त्यात HRA देखील वाढ होणार आहे. वित्त विभागाने 5 फेब्रुवारी 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याचे नियोजन केले होते. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता 50%च्या वर गेल्यावर घरभाडे भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतला होता. नवीन घरभाडे भत्ता दर 25 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्यात आला आहे.
त्यामुळे आता घरभाडे भत्ता शहर आणि गावांच्या वर्गीकरणानुसार सुधारित केला जाणार आहे. मेट्रो व मोठी शहरेसाठी 30% घरभाडे भत्ता वाढणार. मध्यम आकाराची शहरेसाठी 20% घरभाडे भत्ता वाढणार. लहान शहरे व गावेसाठी 10% घरभाडे भत्ता वाढणार. या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जीआर खालील लिंकवर आपण पाहू शकता.